नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, जो सवाल आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितला व जो सवाल आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचला, ज्या सवालाच्या अनुसार अखेर दोन हजार सव्वीस मध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की अखेर दोन हजार सव्वीस मध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तरच या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर दोन हजार सव्वीस मध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. तत्पूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं स्थिरावलाय आणि सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि भविष्यात सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी राहू शकते आणि या सर्वांचा दोन हजार सव्वीस मध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम, हे जेव्हा समजून घेऊ तेव्हाच आपल्या लक्षात येईल की दोन हजार सव्वीस मध्ये देशातील बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून आता जाणून घेऊयात अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी मागच्या सात आठ दिवसात सुधारली. जो सोयाबीनचा बाजारभाव हा मागच्या आठ दिवसांपूर्वी बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता, तो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला चौवेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशेच्या दरम्यान पोहोचलाय. इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी राहण्याची दाट शक्यता आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनामध्ये होणारी भयंकर घट, ज्यामुळे सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप दोन हजार सव्वीसमध्ये निर्माण होणार आहे. आणि याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारातून सुद्धा देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची दाट शक्यता आहे. याच्यामुळे दोन हजार सव्वीस वर्ष सोयाबीनच्या भावासाठी तेजीचं राहणार आहे. मग अशा परिस्थितीत दोन हजार सव्वीसमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार? तर लक्षात घ्या, दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव पाच हजारला गवसणी घालणार आहे आणि त्याच्यानंतर सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला मे जून महिन्यापर्यंत सातत्यानं वधारताना दिसणार आहे. सगळं काही अनुकूल रीतीनं घडलं तर सोयाबीनचा बाजारभाव हा मे किंवा जूनमध्ये आपल्याला सहा हजाराला गवसणी घालताना दिसेल आणि ऑगस्टपर्यंत जर बाजारभाव पातळी साडेसहा ते सात हजाराच्या आसपास पोहोचली तरी यावर्षी आश्चर्य वाटायला नको. तर या पद्धतीनं दोन हजार सव्वीसमध्ये सोयाबीनचा भाव हमखास सहा हजार होणार, पण जास्तीत जास्त तो सात हजारापर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. मग विक्रीचा विचार करत असाल तर आपण या ठिकाणी सहा हजाराची अपेक्षा करत असाल तर थांबा, तुमचा फायदा होईल. जोखीम घ्यायचं नसेल तर हमीभावावर विक्री करा, नाहीतर मग आपण खुल्या बाजारात सुद्धा पंधरा जानेवारी नंतर सोयाबीन विक्रीचा निर्णय हा घेऊ शकतात. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.